नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण एक नाश्त्यासाठीचा एक वेगळा पदार्थ बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपा आहे. एकदम मऊ, जाळीदार आणि स्पंजी असा होणारा हा नाश्त्याचा पदार्थ आज आपण बघणार आहोत. सोबतच त्याच्यात चविष्ट अशी खमंग लागणारी चटणीची रेसिपी आपण आज बघणार आहोत. तर त्या अगोदर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकन दाबत जावा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याच्यासाठी बेल आयकन महत्त्वाचं दाबत जावा. तर हा पदार्थ बनवायला एकदम सोपा आहे, झटपट होणारा आहे. त्याच्यासाठी काही जास्त डाळ तांदूळ आपल्याला भिजत घालायचे आवश्यक, एक अर्धा तास भिजवले की हा पदार्थ छान होतो. चला तर मग सुरू करूया आपली नाश्त्याची रेसिपी. तर या ठिकाणी मी एक वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही दुसरे कोणत्याही प्रकारचे घेतले तरी चालतील. त्यानंतर इथं अर्धी वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि स्वच्छ हे दोन्ही चांगलं दोन तीन वेळा असं चोळून धुवून घ्यायचं आणि नंतर मग पाणी सगळं नितळून काढायचं आणि याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे. एकदम गरम कडकडीत तापलेलं पाणी याच्यामध्ये घालून हे मिश्रण एक अर्धा तास भिजत ठेवायचे. सोबतच त्याच्या एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स मी टाकणार आहे, ते म्हणजे आहे सुकं खोबरं. इथं दोन छोटे तुकडे घेतलेले आहेत. याच्यामुळं काय होतं, मऊ होतो चांगला नाश्ता. आणि झाकून एक तीस मिनटं ठेवायचं. आता हे तीस मिनटानंतर चेक करूया आपण. चांगलं भिजले हे, डाळसुद्धा हे भिजलेली आहे, बघू शकता तुम्ही, मोडती डाळ. आता हे सगळं पाणी चांगलं नितळायचं. आता त्याबरोबर एक मी दुसरी टिप्स तुम्हाला सांगते, ती म्हणजे हे खोबरं, याचा जो काळा भाग आहे तो काढायचा कसा, ज्यामुळे आपला नाश्ता एक पांढरा शुभ्र दिसेल. तर हे खोबऱ्याला छोटीशी एक अशी खिसणी असते आपल्याकडं, ती घ्यायची आणि हा पाठीचा जो भाग आहे काळा तो असा खिसणीवर असा खिसायचा.
अशा पद्धतीने त्याचा फक्त काळा भागच असा खिसला जातो, आपलं खोबरं वायाला जात नाही. किंवा आपण तुम्ही सुरीने जर काढता तर लागायची शक्यता असते, तर त्याच्यासाठी ही छोटीशी टिप्स आहे. छोटीशी खिसणी घ्यायची आणि फक्त खोबऱ्याच्या पाठीचा काळा भाग आहे ना तो खिसून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सगळा काळा भाग निघालेला आहे, पांढरं शुभ्र आपलं हे खोबरं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने अशा छोट्या खिसणीने हे असं पाठीमागचा भाग हा खिसून घ्यायचा, जेणेकरून खोबरं आपलं स्वच्छ पांढरं होतं. आता आपण डाळ तांदूळ आणि खोबरं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं, पाणी सगळं नितळून काढायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून चांगलं बारीक करून घ्यायचं. जेवढं चांगलं बारीक कराल तेवढा नाश्ता छान होईल, त्यामुळे जेवढं होता येईल एवढं बारीक करायचं. सोबतच आपण खोबरं जे घेतलं होतं त्याचे छोटे तुकडे करून तेही टाकून घ्यायचं. सुरुवातीला मिक्सर चालू बंद चालू बंद करून सुरू करायचा, एकदम सुरू नाही करायचा. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी थोडंसं लागणारच आहे, त्याशिवाय हे बारीक होणार नाही. मग थोडंसं मी पाणी घातलं आहे आणि चांगलं बारीक करून घेते. अशा पद्धतीने हे मिश्रण बारीक करून मी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं आपण जसं इडलीला करतो त्या पद्धतीनंच बारीक करून घ्यायचं. आणि हे एका बाउलमध्ये काढून घेते मी. आता काय करायचं, एखादा विस्कर घ्यायचा. जर विस्कर नसेल तर तुम्ही चमचा घेतला तरी चालेल. त्यानं हे मिश्रण मोजून पाच मिनटं सलग आपल्याला अशा पद्धतीनं हे फेटत राहायचं आहे, एकाच दिशेनं फेटायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, या मिश्रणामध्ये हवा तयार होते, मिश्रण फुगलं जातं आणि त्याच्यानंतर आपले जे नाश्त्याचा पदार्थ आहे तो एकदम मऊ, स्पॉन्जी आणि जाळीदार होतो. याच्यासाठी ही स्टेप अगदी महत्त्वाची आहे, कंटाळा करायचा नाही. घड्याळ लावून मोजून पाच मिनटं तरी हे मिश्रण फेटत सतत एकाच दिशेने फेटत राहायचं आहे. जेवढं तुम्ही छान फेटाल तेवढा तुमचा नाश्ता जाळीदार आणि मऊ स्पॉन्जी होणार आहे. त्यामुळे कंटाळा करायचा नाही, अगदी पाच मिनटं हा सतत असा फेटत राहायचा आहे. थोडासा मिश्रणाचा कलर बदलतो चांगलं फेटल्यामुळे. आणि मग नंतर काय करायचं, ह्याला झाकून ठेवायचं. एक दहा मिनटं ह्याला रेस्ट द्यायची आपल्याला, एक दहाच मिनटं ठेवायचं झाकून.
आपलं मिश्रण तोपर्यंत रेस्ट होते तोपर्यंत इथं मी चटणी करून घेते. चटणीसुद्धा आपली एक दहा मिनटातच तयार होते. इथं मी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि एक चमचाभर हरभऱ्याची डाळ घेतली आहे आणि अर्धा चमचा इथं मी उडदाची डाळ घेतली आहे. दोन्ही डाळी थोड्याशा भाजून घ्यायच्या, एक अर्धा मिनिटभर भाजायची जेणेकरून त्याचा कच्चापणा निघाला पाहिजे. आणि नंतर मग याच्यामध्ये एक छोटासा कांदा कापून घालते, उभा काप कापलेला आहे. त्यानंतर एक छोटासा टोमॅटो कापून घेतलेला आहे, तोही मी याच्यामध्ये टाकते. आता आपल्याला कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचे आहे जेणेकरून याचा जो कच्चापणा आहे तो आपल्याला काढायचा आहे. जास्तही असं लालसर नाही भाजत बसायचं, टोमॅटो जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत हे हलवत राहायचं. मग त्याच्याबरोबर आपली डाळ आणि कांदासुद्धा भाजला जातो. आपल्याला टोमॅटो चांगलं भाजून घ्यायचे. त्याच्यासोबतच मी इथं एक सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकते. त्यानंतर एक अर्धा इंच आल्याचे छोटे तुकडे करून टाकून घेते. सुकी मिरची टाकते, इथे एक लाल सुकी मिरची आणि एक थोडीशी काश्मीरी टाकते. आता हे सगळं छानपैकी भाजून घ्यायचं जेणेकरून आपला टोमॅटो भाजला जायला पाहिजे. इथपर्यंत हे भाजायचं. एक मिनिट अर्धा मिनिट थोडंसं अजून भाजून घ्यायचं जेणेकरून आपला हा टोमॅटो भाजला जाईल. इथपर्यंत हे भाजून घ्यायचं. मंद आचेवरच भाजायचं सगळं, गॅस फुल नाही करायचं. व्यवस्थित सगळ्या बाजूनी हलवून घ्यायचं. जेवढं तुम्ही छान भाजाल टोमॅटो तेवढी चटणीची टेस्ट खूप छान लागते, नाहीतर मग कच्चापणा जाणवतो टेस्टमध्ये. त्यामुळं टोमॅटो शक्यतो चांगला परतून घ्यायचा आहे. सोबतच त्याचा कांदासुद्धा परतला जातो चांगला, त्याचाही कच्चापणा निघून जातो. त्यामुळं दोन्ही छान भाजून घ्यायचं असं. अशा पद्धतीने हा टोमॅटो आता छानपैकी आपला भाजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हे सर्व थंड करायचं आणि थंड केल्यानंतर मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊन इथं दोन चमचे मी शेंगदाणे घातले, भाजलेले शेंगदाणे आहेत, त्यामुळे चटणीला खूप छान टेस्ट येते. दोनच चमचे घातलेले आहेत. सोबतच इथं थोडासा मी चिंच घातली आहे, ती स्वच्छ धुवून थोडी टेस्ट बॅलन्स छान होते चटणीची आणि आंबटपणा थोडासा येतो, त्यामुळं नक्की तुम्ही चटणी हे चिंच वापरा.
आता ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता पाणी टाकायचं, तुम्हाला कितपत ही चटणी पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकून घ्या. इथं मी आणि सोबतच इथं मी लाल तिखट टाकते, थोडासा रंग छान येण्यासाठी. कश्मीरी लाल मिरची पावडर आहे ही, ही मी टाकलेली आहे. त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं मी इथं साखरसुद्धा टाकलेली आहे चिमूटभर. साखरेनं टेस्ट छान बॅलन्स होते आणि पाणी टाकून अशा पद्धतीने हे चटणीचं मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं बारीक झालेलं आहे, एकदम छान बारीक वाटून घ्यायचं. आता सोबतच याला आपण एक तडका टाकायचा. इथं मी तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकले आणि कढीपत्त्याची थोडीशी पानं टाकलेत आणि ह्याचा तडका मी या चटणीला वरून देते. त्या तडक्यामुळे आणखीन त्याच्यामध्ये टेस्ट छान वाढते ह्या चटणीची, त्यामुळं वरनं जरूर हा तडका टाकायचा. अशा पद्धतीने आपली ही चटणी छान तयार झालेली आहे. तर आता इथं आपलं बॅटर छान दहा मिनटं रेस्ट झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय करायचं, आपण मीठ टाकलेलं नाही, आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि हे बॅटर छानपैकी हलवून घ्यायचं. आपण छान फेटल्यामुळे ह्याला घट्टसरपणा आलेला आहे, त्यामुळं फेटायची ही अजिबात कंटाळा करायचा नाही. पाच मिनटं तरी हे मिश्रण चांगलं फेटूनच ठेव घ्यायचं, त्यामुळं आपला पदार्थ छान मऊ आणि लुसलुशीत होणार आहे. त्यामुळं फेटायची ही स्टेप अजिबात स्किप करू नका. पाच मिनटं घड्याळ लावून फेटूनच घ्या, तरच तुमचा नाश्ता मऊ आणि स्पॉन्जी होणार आहे. बघा कसं छानपैकी मिश्रण आपलं हे घट्टसर आलेलं आहे. ह्याच्यामध्ये हवा तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये आपण काही दुसरा सोडा किंवा बेकिंग पावडर काही टाकलेलं नाही आहे. नुसतं फेटल्यामुळे हे छान मऊ होतं, त्यामुळे फेटायचं चांगलं. बघू शकता तुम्ही किती छान कलर कलरसुद्धा ह्याचा छान बदललेला आहे आणि मिश्रणसुद्धा घट्ट झालेलं आहे. जर चुकून तुमच्याकडनं पाणी जास्त झालं आणि पातळ झालं तर याच्यामध्ये एक चमचा दीड चमचा रवा टाकून थोडंसं मिश्रण घट्ट करून घ्या. आता इथं मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. पॅन छान कडक असा तापून घ्यायचा आणि नंतर मग गॅसची फ्लेम बारीक करायची, तेल टाकून घ्यायचं आणि टिश्यू पेपरनं पूर्ण तेल परत पुसून काढायचं चांगलं.
सगळं तेल काढून घ्यायचं आणि नंतर मग ह्याच्यावर असं ब एका चमच्यानं बॅटर असं टाकून घ्यायचं तव्यावर आणि अलगद हाताने थोडंसं पसरवायचं, जास्तसुद्धा पातळ नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. बघू शकता तुम्ही याला कशी जाळी छान सुटलेली आहे. आणि एक मिनिटभर झाकण ठेवायचं ह्याच्यावर, जेणेकरून छानपैकी आतल्या आत ते शिजलं जातं. एक मिनिटभराने काय करायचं, झाकण काढायचं आणि वरून थोडंसं इथं मी बटर घालते. तुम्हाला जर आवडत नसेल बटर तर तुम्ही तेल घालू शकता किंवा तूपसुद्धा तुम्ही वापरू शकता. पण बटरने काय होतं, टेस्ट छान लागते, मुलांना बटर आवडतं त्यामुळं खूप सुंदर लागतं. आणि हळूच मग असा पलटी करायचा आणि दुसऱ्या बाजूने पण चांगला असा भाजून घ्यायचा. वरून पण थोडंसं अजून हे टाकायचं, बटर टाकायचं आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता इथं मी हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे अर्धी वाटी, तर इथं तुम्ही मुगाची डाळ वापरली तरी चालते किंवा मसूरची सुद्धा डाळ वापरून हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. एकदम पौष्टिक असा हा मुलांच्या डब्याला देण्यासाठी नाश्ता छान तयार होतो. अशा पद्धतीने सगळ्या बाजूने भाजून घ्यायचं व्यवस्थित. जाळी बघा किती छान सुटले. आप तुम्ही जेवढं फेटाल तेवढं हा पदार्थ एकदम मऊ आणि स्पॉन्जी होणार आहे, त्यामुळे पाच मिनटं फेटायची ही स्टेप अजिबात स्किप करू नका. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्या तयार झाला आहे नाश्ता. सोबतच आपली लाल चटणी खमंग आणि टेस्टी ती छान तयार झालेली आहे. तर कसा वाटला हा आजचा नवीन नाश्त्याचा पदार्थ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा हा पदार्थ बनवून तुमचा नाश्ता कसा तयार झाला, टेस्ट कशी लागली हे मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.